हॅलो, सप्रेम जय भारत, नमस्कार. मी Vijay Danane आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रो, तुम्ही मला ऐकताय, तुम्ही मला पाहताय आणि त्याबद्दलही मी सर्वप्रथम तुमचं मनापासून आभार व्यक्त करेन. खरं तर मी पुन्हा एकदा आज अशी विनंती करतोय, माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा, त्याला कमेंट करायला विसरू नका. ही प्रामुख्यानं पहिल्यांदा विनंती करतोय आणि त्या विनंतीला मान देऊन मी पुढचा माझा जो प्रवास आहे तो सुरू करतोय. धन्यवाद. या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतोय. एक नवीन विषय हातामध्ये घ्यायचा आणि बोलायचं त्याच्यावर असं मी ठरवलेलं आहे. आणि हा तसा विषय गांभीर्याचा आहे असं म्हणायला काही हरकत नाही, कारण कुणी कुठल्या जातीमध्ये जन्माला यावं, कुणी कुठल्या धर्मामध्ये जन्माला यावं, कुणी कुठल्या कुळामध्ये जन्माला यावं, कुणी कुठल्या पंथामध्ये जन्माला यावं, हे कुणाच्या हातात नसतं मित्र. मानवी जीवन जर आपण बघितलं तर मनुष्याच्या जीवनामध्ये त्याचा जो प्रत्यय आहे, त्याचा जो अनुभव आहे, त्याचं जे अस्तित्व आहे, त्याचं जे जीवन आहे, हे प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या त्याच्या कर्मावरती अवलंबून असतं असं कुठंतरी आम्ही ऐकलेलं आहे. कुठंतरी म्हणण्यापेक्षा बऱ्याच ठिकाणी ऐकलेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटलं की आपण ज्या समाजामध्ये जन्माला आलो त्या समाजाचं आपलं काहीतरी देणं लागतो, हे तरी खरं आहे असं समजून आज बोलायचा मी प्रयत्न केला. आणि म्हणून ज्या मातंग समाजामध्ये मी जन्माला आलो त्या मातंग समाजाचं समाज जीवन काय आहे याच्यावर थोडंसं लिहायचा मी प्रयत्न करायला लागलो. आणि हे बऱ्याच विचारवंतांनी आपापल्या विचारधारेमध्ये याची मांडणी खूप चांगल्या प्रकारे केलेली आहे. त्याच्यामध्ये मी प्रामुख्यानं सन्माननीय डॉक्टर प्राध्यापक मच्छिंद्रजी सकटे साहेबांचं नाव घेईन. त्याच्या पाठीमागं जर गेलात तर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्यामधून जे मानवी जीवन आणि समाज जीवन जे दिसलं आम्हाला, जे आम्ही वाचलं, जे अनुभवलं, ते खूप अलौकिक आहे, अतर्क्य आहे, अद्भुत आहे असं म्हणायला काही हरकत नाही आहे. आणि म्हणून मातंग समाजाची समाजरचना काय आहे, मातंग समाजाचं योगदान काय आहे, मातंग समाजाचं अस्तित्व काय आहे, मातंग समाजाच्या चळवळी काय आहेत, मातंग समाजाची योजना काय आहे, मातंग समाजाची जी अवस्था आहे ती अवस्था असेल किंवा मातंग समाजाचं प्रत्येक ठिकाणी फार पूर्वीपासून जे खच्चीकरण झालं, ते खच्चीकरण कसं आहे, मातंग समाजाची समाजरचना म्हणा, मातंग समाजाचे समाज जीवन काय आहे, प्रत्येक ठिकाणी अन्याय, अत्याचार, अस्पृश्यता या प्रत्येक प्रसंगाला ज्या समाजानं तोंड दिलं त्या मातंग समाजाची जी हालापेष्टा जी आहे मित्रांनो, यातून त्याला बाहेर यावं असं वाटलं नसेल का? आणि हे सगळं सहन करत असणारा हा समाज एका पुरोगामी चळवळीच्या मध्यावरती येऊन असा विचार करतोय. याचं कुठंतरी संशोधन झालं पाहिजे, हे कुठंतरी मांडलं पाहिजे. हे वास्तववादी चित्र जे आहे ते चित्र लोकांच्या समोर आलं पाहिजे <clears throat> अक्षर रूपानं. आणि म्हणून मी आज असं ठरवलेलं आहे, माता सावित्रींचा जन्मदिन आहे आणि माता सावित्रीच्या चरणावरती नतमस्तक होऊन आज मी या लिखाणाला सुरुवात करतोय. तर मित्रांनो, ते पुस्तक लवकरच आपल्या सेवेस हजर होईल. मातंग समाज आणि समाज जीवन नावाचं हे जे पुस्तक आहे त्याची सुरुवात मी आज केलेली आहे. खरं तर हे प्रांजळपणानं मी माझं लिखाण आपल्या वाचनासाठी समर्पित करणार आहे. आजच्या सावित्री आईंच्या जयंतीच्या मी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि थांबतो. मनापासून पुन्हा एकदा सप्रेम जय भारत, जय संविधान.